नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वर्ग, घन आणि घातांक हे जे प्रकरण चालू केलं आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक तीन आहे आणि यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. वर्ग, घन आणि घातांकाचे जे काही मागील वर्षी विचारण्यात आलेले प्रश्न आहे, म्हणजेच नागपूर पोलीस, त्यानंतर पुणे लोहमार्ग आणि नवी मुंबई पोलीस अशा प्रकारचे विविध एक्झाम्पल, विविध उदाहरणे आपण यामध्ये जी की सिरीज चालू केली आहे ते आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपण उदाहरण क्रमांक एक. आता उदाहरण क्रमांक एक हे जे उदाहरण आहे हे तुम्हाला पेन न उचलता तोंडी याचं उत्तर काढता येते. तर तुम्ही म्हणाल कसं? बघा, सर्वात छोट्या वर्गमुळापासून सुरुवात करायची. वर्गमुळात नऊ म्हणजे किती? तीन. तीन वजा एकोणवीस म्हणजे किती? सोळा. मग वर्गमुळात सोळा म्हणजे किती? चार. चार अधिक एकवीस म्हणजे वर्गमुळात पंचवीस. वर्गमुळात पंचवीस म्हणजेच पाच. पाचमधून एक्केचाळीस गेल्यास छत्तीस आणि वर्गमुळात छत्तीस म्हणजे किती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सहा. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सहा किती येतात त्याचं उत्तर? सहा याचं उत्तर येत आहे. आता तुम्ही म्हणाल कसं? बघा, वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात एकवीस अधिक वर्गमुळात एकोणवीस वजा वर्गमुळात नऊ. तुम्हाला काय करायचं आहे? सर्वात छोट्या वर्गमुळापासून सुरुवात करायची. म्हणजेच याच्यामध्ये हा वर्गमूळ आहे, यामध्ये हा वर्गमूळ आहे, यामध्ये हा वर्गमूळ आहे. तर या वर्गमुळापासून तुम्हाला सुरुवात करायला लागेल. म्हणजेच बघा, वर्गमुळात एक्केचाळीस जसे तसा वजा वर्गमुळात हा एकवीस अधिक वर्गमुळात एकोणवीस वजा वर्गमुळात नऊ म्हणजे किती मित्रांनो? तीन. परत बघा, वर्गमुळात एकवीस वजा वर्गमुळात वर्गमुळात एक्केचाळीस वजा एक एकवीस अधिक वर्गमुळात किती? एकोणवीस वजा तीन म्हणजे किती? सोळा. ठीक आहे, परत लिहा, वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात एकवीस अधिक वर्गमुळात सोळा म्हणजे किती मित्रांनो? तर चार. परत वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात एकवीस अधिक चार पंचवीस. मग वर्गमुळात एक्केचाळीस वजा वर्गमुळात पंचवीस म्हणजे किती? पाच. वर्गमुळात एक्केचाळीस वजा पाच म्हणजे किती? छत्तीस. आणि वर्गमुळात छत्तीस म्हणजे किती मित्रांनो? सहा. याचं उत्तर सहा आहे. तर हे ज्यांच्यासाठी आहे ज्यांना हे समजत नाही, ठीक आहे, ज्यांचा बेस पक्का आहे त्यांनी डायरेक्ट करा. वर्गमुळात नऊ म्हणजे तीन, तीन वजा एकोणीस म्हणजे सोळा, वर्गमुळात सोळा म्हणजे चार, चार अधिक एकवीस म्हणजे पंचवीस, वर्गमुळात पंचवीस म्हणजे पाच. ठीक आहे, पाचमधून एक्केचाळीस गेल्यास किंवा एक्केचाळीसमधून पाच गेल्यास छत्तीस आणि छत्तीसचा वर्गमूळ किती? सहा. हा प्रश्न अतिशय सोपा आहे. दोन ते पाच सेकंदात, जास्तीत जास्त दहा सेकंदात याचं उत्तर निघत आहे. ठीक आहे, नागपूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि सोपी देखील आहे. ठीक आहे, आता बघा प्रश्न क्रमांक दोन तुम्हाला विचारलेला आहे.
चौदाचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, चौदाचा वर्ग म्हणजे एकशे शहाण्णव अधिक सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस भागेला वर्गमुळात तीनशे चोवीस म्हणजे अठरा. ठीक आहे, वर्ग वर्गमूळ तुम्हाला आधीच सांगितलं, पाठ करून ठेवा चांगल्या तऱ्हेनं. म्हणजे तीनशे चोवीस दिसला वर्गमुळात तर तुम्हाला पटकन अठरा लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, मग एकशे शहाण्णव अधिक छत्तीस किती होतात मित्रांनो? सहा सहा बाराशे दोन, हातचाला एक, त्याच्यानंतर नऊ तीन बारा आणि एक तेराशे तीन, हातचाला एक, म्हणजे इथे दोनशे बत्तीस, दोनशे बत्तीस भागेला अठरा. दोनशे बत्तीसच्या अर्धे किती होतात? दोनशे बत्तीसच्या अर्धे जर आपण करतो, याला जर दोन जर भाग दिला तर एकशे सोळा भागेला नऊ, एकशे सोळा भागेला नऊ. आणखी काही उत्तर निघते का याचं बघा, आणखी कुठल्या संख्येनं भाग जाते का? म्हणजे तुम्हाला इथे दोन न भाग जर दिला तर इथे एकशे सोळा आणि इथे जर दोन न भाग दिला तर नऊ येते. ठीक आहे, मग एकशे सोळाला तीन न भाग जाते का मित्रांनो? नाही जात. ठीक आहे, चार न जाते का? नाही जात. म्हणजेच तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं या दोघांनाही भाग गेला पाहिजे. ठीक आहे, तर अशी कुठलीच संख्या नाही आहे. म्हणजे हे झालं तुमचं शेवटचं उत्तर एकशे सोळा भागेला नऊ आणि एकशे सोळा भागेला नऊ म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. पुणे लोहमार्ग दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन होते. आता तिसरा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीसमध्ये. आता पॉईंट दिसला दिसत आहे तुम्हाला, तर पॉईंट दिसल्यावर घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. काय आहे मित्रांनो प्रश्न? प्रश्न आहे वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य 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 दोनशे छप्पन. ठीक आहे, आता दोनशे छप्पन कोणाचा स्क्वेअर रूट आहे मित्रांनो? दोनशे छप्पनचा स्क्वेअर रूट जर आपण काढतो म्हटलं तर दोनशे छप्पनचा स्क्वेअर रूट होते सोळा. ठीक आहे, सोळाचा वर्ग म्हणजेच किती? सहा सहा छत्तीस आणि एकचा वर्ग एक आणि सहा साईन दोन बारा, दोनशे छप्पन. ठीक आहे, म्हणजेच दोनशे छप्पन कोणाचा वर्गमूळ आहे? दोनशे छप्पनचा वर्गमूळ आहे सोळा. ठीक आहे, दोनशे छप्पनचा स्क्वेअर रूट सोळा आहे. आता बघा वर्गमुळात दोनशे छप्पन लिहा, म्हणजे हा आपण पॉईंट काढून टाकू. पॉईंट जर काढल्यानंतर तुम्हाला बघायचं आहे की पॉईंट नंतर किती संख्या आहे, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजेच एक लिहा आणि त्यावर किती शून्य देऊन द्या, सहा शून्य देऊन द्या. ठीक आहे, म्हणजे दोनशे छप्पन भागेला किती झाले हे मित्रांनो, हे झाले दहा लाख. आता बघा, म्हणजे सपोज पॉईंट नंतर जेवढे काही डिजिट असेल तेवढेच डिजिट काय करायचे, एकवर लावून द्यायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा झिरो पॉईंट पंचवीस असेल तर पंचवीस भागेला पॉईंट नंतर किती आहे दोन, म्हणजे एकवर दोन शून्य लावा, म्हणजे पंचवीस भागेला शंभर. समजा शून्य पॉईंट शून्य छत्तीस असेल तर छत्तीस भागेला काय लिहाल, एक दोन तीन, एकवर तीन शून्य, अशा प्रकारचं तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, मग इथे बघा पॉईंट नंतर किती आहे मित्रांनो, सहा डिजिट आहे, सहा अंक आहे, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे एकवर सहा शून्य लावून द्यायचे आहे तुम्हाला. आता बघा दोनशे छप्पनचा वर्गमूळ निघते सोळा, म्हणजे दोनशे छप्पनला जर आपण वर्गमुळाच्या बाहेर लिहिलं तरी तुम्हाला लिहावं लागेल सोळा. ठीक आहे, आणि इथे बघा किती शून्य आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे दहा लाखाचा जर तुम्ही वर्गमूळ काढतो म्हटलं तर तुम्हाला लिहावं लागेल किती मित्रांनो, हजार. किती लिहावं लागेल, इथे सहा शून्य आहे तर सहा शून्याच्या अर्धे शून्य घ्यायचे म्हणजे तीन शून्य, एकावर किती तीन शून्य. मग आता सोळा भागेला हजार म्हणजेच सोळा भागेला हजार म्हणजे सोळा आणि एक दोन तीन शून्य म्हणजे एक दोन तीन नंतर तुम्हाला काय द्यायचं आहे, पॉईंट द्यायचा आहे. जसं आपण मी सांगितलं तुम्हाला की ज्याप्रमाणे आता सोळा शून्य पॉईंट सोळाला जर तुम्हाला लिहायचं आहे म्हणजे पॉईंट जर काढून टाकायचा आहे तुम्हाला सोळा भागेला पॉईंट नंतर एक दोन तीन आहे म्हणजेच हजार लिहावं लागेल. त्याचप्रमाणे सोळा भागेला हजार म्हणजेच किती, शून्य पॉईंट शून्य सोळा. ठीक आहे, सोळा भागेला जर दहा हजार असते तुम्हाला लिहावं लागलं असतं एक दोन तीन चार, इथे शून्य आहे आणि इथे किती आहे, दोनच डिजिट आहे म्हणजेच सोळा शून्य शून्य पॉईंट शून्य. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला लिहावं लागलं असतं. मग सोळा भागेला हजार म्हणजे शून्य पॉईंट शून्य सोळा आणि शून्य पॉईंट शून्य सोळा म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. नवी मुंबई नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे, अत्यंत सोपा आहे. ठीक आहे, बघा या व्यतिरिक्त आणखी काही आपण याच्यावरच समजा तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो. समजा वर्गमुळात पंचवीस किंवा वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य शून्य पंचवीस असेल, ठीक आहे, किंवा वर्गमुळात शून्य पंचवीस जर असेल तर त्याचं वर्गमूळ किती, ठीक आहे, किंवा शून्य पॉईंट शून्य पंचवीस असेल तर याचं वर्गमूळ सांगा. मग सांगा मित्रांनो काय कराल, तुम्हाला पंचवीस लिहा, पंचवीस भागेला एक दोन तीन चार म्हणजे एक वर चार शून्य लावून द्या. ठीक आहे, मग आता पंचवीसचं वर्गमूळ किती तर पाच आणि दहा हजाराचं वर्गमूळ किती शंभर. ठीक आहे, दहा हजाराचं वर्गमूळ किती, दहाचा जर आपण वर्ग करतो म्हटलं तर तुम्हाला दहा म्हणजे शंभर गुणिला शंभर करावं लागेल, म्हणजेच एक एक दोन तीन चार, एक वर चार शून्य द्यावं लागेल. म्हणजे दहा हजाराचं ज्याप्रमाणे शंभरचा वर्ग एक दहा हजार, त्याचप्रमाणे दहा हजाराचं वर्गमूळ किती शंभर, मग दहा हजाराचं वर्गमूळ किती शंभर. मग आता बघा पाच भागेला शंभर करायचं आहे तुम्हाला, म्हणजेच पाच, आता बघा दोन शून्य आहे पण डिजिट तर आपल्याकडे एकच आहे, मग एक शून्य घ्या म्हणजे दोन झाले, नंतर तुम्हाला पॉईंट द्यायचा आहे म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच. अशा प्रकारचे तुम्हाला उत्तर काढायचे आहे. ठीक आहे, तर हे होते मित्रांनो प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तीन. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न.
बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार, जर दोन एक्सचा वर्ग बरोबर वर्गमुळात एक हजार चोवीस असेल तर एक्सची किंमत काढा. हा प्रश्न तुम्हाला नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. असं म्हणजे याच्यात तुम्हाला हे जर प्रश्न दिसत असेल तर घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. बघा काय करायचं आहे तुम्हाला, दोन एक्स वर्ग बरोबर वर्गमुळात एक हजार चोवीस म्हणजे किती, बत्तीस. ठीक आहे, वर्गमूळ एक हजार चोवीसचं वर्गमूळ किती येते, बत्तीस येते. हा बघा, हा दोन इथं गुणिला आहे, तिकडे गेला भागीला जाईल. एक्सचा वर्ग म्हणजेच बत्तीस भागीला दोन, बत्तीस भागीला दोन म्हणजे किती, एक्सचा वर्ग सोळा. दोन्ही बाजूने वर्गमूळ घेऊन एक्सचा वर्ग असेल तर दोन्ही बाजूने जर आपण वर्गमूळ घेतलं तर वर्ग वर्गमूळ कॅन्सल, एक्स बरोबर सोळाचं वर्गमूळ किती, चार, आणि एक्सची किंमत इथे काय येत आहे, चार, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पाचवा प्रश्न बघा, पंचवीस गुणिला पाच वजा तेरा गुणिला तीन भागेला सातचा वर्ग अधिक वर्गमुळात दोनशे छप्पन अधिक तेराचा वर्ग म्हणजे किती. ठीक आहे, आता तुम्हाला बॉडमास रूलने याला चालावं लागेल. बॉडमास रूल म्हणजे काय, बॉडमास रूल म्हणजे bracket of division multiplication addition subtraction, भागाकार गुणाकार बेरीज आणि वजाबाकी. ठीक आहे, सुरुवातीला गुणाकार करून घ्या. पंचवीस पाच एकशे पंचवीस वजा तेरा त्रिक एकोणचाळीस भागेला सातचा वर्ग म्हणजेच एकोणपन्नास अधिक दोनशे छप्पन म्हणजे किती होतात, तर दोनशे छप्पन म्हणजे होतात सोळा अधिक तेराचा वर्ग म्हणजे एकशे एकोणसत्तर. ठीक आहे, तर बघा पंचवीसमधून एकशे पंचवीसमधून एकोणचाळीस काढा, एकशे पंचवीसमधून एकोणचाळीस गेल्यास पंधरातून नऊ गेले सहा राहिले, इथे झाले एक, एकला केला आपण अकरा, अकरातून तीन गेले आठ राहिले म्हणजे शहाऐंशी भागेला एकोणपन्नास आणि साठ सोळा, एकोणपन्नास आणि सोळा म्हणजेच पासष्ट, पासष्ट आणि एकोणसत्तर म्हणजे हे होतात नऊ पाच चौदाशे चार हात चाला एक सहा सात बारा एक तेराशे तीन हात चाला एक दोनशे चौतीस. ठीक आहे, दोनशे किती चौतीस आणि शहाऐंशी भागेला दोनशे चौतीस, दोन्ही संख्येला दोन्ही भाग दिल्यास शहाऐंशीच्या अर्धे होतात त्रेचाळीस आणि दोनशे चौतीसच्या होतात एकशे सतरा, एकशे सतरा म्हणजे त्रेचाळीस भागेला एकशे सतरा आणि त्रेचाळीस भागेला एकशे सतरा म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, त्रेचाळीस भागेला एकशे सतरा याचं उत्तर येत आहे मित्रांनो. नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये तुम्हाला पहिले गुणाकार करून घ्यायचा आहे. पंच्याहत्तर पाच एकशे पंचवीस, तेत्रिक एकोणचाळीस आणि एकशे पंचवीसमधून एकोणचाळीस गेल्यास एकशे पंचवीसमधून एकोणचाळीस गेल्यास शहाऐंशी राहतात. मग शहाऐंशी भागेला तुम्हाला सातचा वर्ग एकोणपन्नास दोनशे छप्पनचा वर्ग सोळा आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर यांची बेरीज करायची. यांची बेरीज आली आहे दोनशे चौतीस. दोन्ही संख्येला दोन भाग दिल्यास त्रेचाळीस भागीला सतरा, एकशे सतरा याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक पाचवा नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, जर वर्गमुळात एक पूर्णांक एक्स भागीला एकशे एकोणसत्तर बरोबर चौदा भागीला तेरा असेल तर एक्सची किंमत काढा. ठीक आहे, हा प्रश्न अशा प्रकारचा प्रश्न सोडवताना तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही बाजूने वर्ग घेऊ. ठीक आहे, दोन्ही बाजूने आपण काय घेऊया, वर्ग घेऊया. वर्ग घेतल्यावर वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल, म्हणजे आपल्याकडे राहिला एक पूर्णांक एक्स भागीला एकशे एकोणसत्तर बरोबर चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. हा जो वर्ग आहे हा चौदाचाही आहे आणि तेराचा पण आहे. चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. मग आता बघा, पूर्णांक अपूर्णांक सॉल्व करताना एकशे एकोणसत्तर एक एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर अधिक एक्स म्हणजे एकशे एकोणसत्तर अधिक एक्स भागेला एकशे एकोणसत्तर बरोबर एकशे शहाण्णव भागेला एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तर कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच आपल्याकडे एक्स एकशे एकोणसत्तर अधिक एक्स बरोबर एकशे शहाण्णव, एक्स बरोबर एकशे शहाण्णव आणि हा इथे प्लसमध्ये इकडे गेल्यावर मायनस एकशे एकोणसत्तर आणि एकशे शहाण्णवमधून एकशे एकोणसत्तर काढा मित्रांनो, सोळातून नऊ गेले सात राहिले, इथे आठ, आठातून सहा गेले दोन राहिले आणि इथे शून्य, म्हणजेच किती येत आहे मित्रांनो, सत्तावीस येत आहे. मग आहे का ऑप्शनमध्ये? हो आहे, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन इथे उत्तर येत आहे. म्हणजेच रत्नागिरी चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. आणि तर अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे या व्हिडिओमध्ये, या लेक्चर व्हिडिओमध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहा उदाहरण बघितले, जे काही उदाहरण आपले मागील वर्षी किंवा मागील एक दोन वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.